नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मज्जेत आहेत का तुम्ही? ना बाळांनो, बरोबर वाचलंय. मी आज तुम्हाला आहे ना वजन कमी करायचेच पोहे बनवून दाखवणार आहे. आजकालचे पोरं आहेत ना, विचारच करतेत आपलं वजन लय वाढलंय, कसं कमी करायचं. तर मी आहे ना बाळांनो आज तुम्हाला वजन कसं कमी करायचं त्याचे पोहे बनवून दाखवणार आहे. तरुण पोरांच्यासाठी ना आजची रेसिपी आहे ना लईच गरजेची आहे. आज मी रेसिपी बनवणार आहे ना, त्याचं नाव आहे व्हॉट्सअप पोहे. माझं तर असं सांगणं आहे ना, लहानपासून तर मोठ्यापर्यंत खाण्यापिण्यावर पोरांनी लक्ष दिलं पाहिजे. तुम्ही आहे ना तेवढं जरी केलं ना तुमचं वजन अगदी मापात राहील. जर वजन मापाच्या बाहेर गेलं ना मग आजीसारखे असे पोहे बनवायचे. कढई गरम करायला ठेवली, एक पळी तेल घालू. तेल गरम झालंय, शेंगदाणे तळून घेऊ. शेंगदाणे छान तळले त्याला काढून घेऊ. मोहरी घालू, जिरे, बारीक कापलेली हिरवी मिरची, ह्यो कापलेला कांदा, कढीपत्ता, याला आहे ना छान परतून घेऊ. कांदा आहे ना चांगला छान लालसर परतला पाहिजे, मग आपले पोहे आहेत ना छान होते. तुम्हाला वाटलं ना तर याच्यात मटर, गाजर, शिमला मिरची, टमाटो घालू शकतात. हे बघा, हे कांदा छान परतलाय. आता हे हळद घालू, हे हिंग. चला याच्यात वाटीभर वट घालू. याला आहे ना छान मिक्स करून घेऊ. याच्यात थोडा पाण्याचा सबका देऊ. याला आहे ना चांगला हलवून पुन्हा परतून घेऊ. वरून हे तळलेले शेंगदाणे घालू. याच्यावर ही ताटली झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊ. हे वटच एकदम पातळ असते म्हणून आहे ना हे लगेच शिजतात. मग जास्त पाण्याचा सबका नाही द्यायचा, थोडाच पाण्याचा सबका द्यायचा. तुम्ही जर जादा पाणी घातलं ना याचे ना गोळे गोळे बनत आहेत. आता याच्यामध्ये लिंबू पिळू, चवीप्रमाणे मीठ घालू. याला आहे ना आता छान परतून घेऊ. आपले वट पोहे तयार आहेत, गरमागरम या बाळांनो खायला.
पहा ना किती मऊ मऊ झालेत आणि सुट्टे सुट्टे पण झालेत. वरून हिरवी कोथिंबीर घालू. या बाळांनो पोहे खायला, मी पण तुम्हाला पोहे खाऊन दाखवते. भारी झालेत पोहे, एकच नंबर झालेत. तुम्ही रोजचे पोहे खातात ना ते नाही खातानी हे पोहे बनवून खाल्ले ना महिन्या दोन महिन्यात बघा तुम्हाला फरक कसा जाणवतोय. आणि या पोह्याची टेस्ट आहे ना मला तर खूप आवडली, तुम्हाला पण आवडन बाळांनो. बाळांनो आपल्या आजीचे आहेत ना घरगुती गावरान पद्धतीने बनवलेले व्हेज आणि नॉन व्हेज आपल्याकडे आहेत ना असे भरपूर सारे मसाले विक्रीसाठी आहेत. हे सर्व मसाले आहेत ना तुमच्या आग्रहामुळेच बनवलेत मी. खाली मी आहे ना नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मसाले आहेत ना पटपट ऑर्डर करा. तुम्हाला मसाले कसे वाटले हे आहेत ना आजीशी शेअर करा. तुम्ही हे पोहे घरी बनवा आणि करून खा. कसे झाले आजीला सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असता ना तर लाईक करा आणि शेअर करा. चॅनेलला माझ्या सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन पण दाबा. चला आता भेटू पुढच्या रेसिपी सोबत.